नमस्कार. इकडे आता जानकीला असं वाटत असतं की ते कडं सापडलं पाहिजे, त्या कड्यात नक्कीच काहीतरी मोठं गुपित आहे. त्यामुळे ती विचार करत असते की सयाजीकडून ते कडं कसं घ्यायचं आता परत. तर इकडे ऐश्वर्या ही सारंगला सांगते की पेस्ट कंट्रोलवाल्याचे कपडे घालून तुम्ही घरात या. हा ऐश्वर्या आणि सारंगचा प्लॅन असतो. आता ऐश्वर्याच्या सांगण्याप्रमाणे सारंग हा पेस्ट कंट्रोलवाल्याचे कपडे चोरतो आणि ते सगळं सामान ते कपडे घालून तो घरात येतो. आता तिला सुमित्राचे दागिने चोरायचे असतात. ऐश्वर्याचा हा प्लॅन असतो सगळ्यांना बेशुद्ध करून सुमित्राचे दागिने चोरण्याचा. आता सारंग हा पेस्ट कंट्रोलवाल्याचे कपडे घालून घरात येतो आणि सगळीकडे पेस्ट कंट्रोल करत असतो. तर इकडे जानकी ही सौमित्राला फोन करून विचारते की नानांना परत एकदा त्या कड्याबद्दल विचारा ना, नक्की त्या कड्यामध्ये काय असं गुपित आहे ते जरा त्यांना विचारा. आणि सौमित्र भाऊजी ते कडं आपल्याला मिळालंच पाहिजे, अजून नानांना काहीतरी विचारा म्हणजे आपल्याला अजून क्ल्यू सापडेल. तेव्हा सौमित्र म्हणतो हा ठीक आहे नाना. आणि तेवढ्यात सारंग तिथे त्याच्या रूममध्ये शिरलेला असतो. नाना, अवंतिका, सौमित्र तिथेच असतात. आता सारंग हा नानांच्या रूममध्ये देखील पेस्ट कंट्रोल सुरू करतो. आता त्या धुराने सगळ्यांनाच खोकला येतो. आता सौमित्र हा खूप जोरजोरात खोकत असतो आणि अचानक फोन कट होतो. इकडे जानकीला कळतं की काय झालं असेल, अचानक सौमित्र भाऊजींना एवढा खोकला का आला आणि त्यांनी फोन का ठेवला. इकडे धुरामुळे नाना बेशुद्ध पडतात, अवंतिका बेशुद्ध पडते, इकडे सर्वच जण घरातले बेशुद्ध पडतात. आता ऐश्वर्या आता सारंगचे ते कपडे चेंज करायला सांगते आणि स्वतः ते पेस्ट कंट्रोलचे कपडे घालते आणि ती घराच्या बाहेर पडते. आणि इकडे सारंग हा इथे गुलाबला भेटतो, जेणेकरून गुलाबला कळावं की पेस्ट कंट्रोलवाले घरात आले होते. त्यानंतर ऐश्वर्या निघून जाते, कपडे चेंज करते बाहेर आणि परत ते कपडे स्वतःचे घालून घरात येते आणि बघते तर काय सर्वजण बेशुद्ध पडलेले असतात. तर इकडे जानकीला संशय आलेला असतो की नक्कीच रणदिव्यांच्या घरात काहीतरी मोठं झालं आहे, म्हणून ती ऋषिकेशला सांगते आणि ऋषिकेशला घेऊन ती रणदिव्यांच्या घरी येते आणि बघते तर काय इथे सर्वजण बेशुद्ध पडलेले आहेत. सारंग आणि ऐश्वर्या हे नानांच्या रूममध्ये काहीतरी शोधत आहेत. आता ते बघून ऋषिकेश आणि जानकीला धक्काच बसतो. ऋषिकेश तर सारंगला चांगला चोप चोप चोपतो, कारण माझ्या नानांना त्रास देऊन तू असं काम करतोयस हे ऋषिकेशला काही पटत नाही. म्हणून बेशुद्ध नानांना बघून ऋषिकेश हा सारंगला तूड तूड तुडवतो. तर जानकी देखील ऐश्वर्याच्या चांगल्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते तुझा हा प्लॅन मी कधीच सक्सेसफुल होणार होऊन देणार नाही. माझ्या घरच्यांना त्रास देतेस काय, लाज नाही वाटत का, खूप काही काही बोलते आणि लगेच धावत जाऊन नानांच्या, सौमित्राच्या आणि अवंतिकाच्या तोंडावर पाणी शिंपडते. थोड्या वेळाने ते शुद्धीवर येतात आणि घडलेला प्रकार जानकी ऋषिकेशला सांगतात. आता त्या दोघांना धक्काच बसतो. जानकी म्हणते हे सगळं सारंग आणि ऐश्वर्याने केलेलं आहे, तुम्हाला बेशुद्ध करून या घरात चोरी करायची हा यांचा प्लॅन होता.
पण ऐनवेळी मला समजलं म्हणून मी ऋषिकेशला इथे घेऊन आली आणि तिचा हा प्लॅन उधळून लावला. तेव्हा सौमित्राला देखील राग येतो. सौमित्र जाऊन सारंगचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली आम्हाला त्रास द्यायची? अरे जर नानांना काही झालं असतं तर कळतंय का तुला? आणि ऐश्वर्याला देखील खूप काही बोलतो. आता ऐश्वर्या आणि सारंगचा हा प्लॅन ऋषिकेश आणि जानकीने उधळून लावला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.